न्यू व्यंकटेश हॉस्पिटल मानवतच्या वतीने पाथरी शहरात मोफत आरोग्य शिबिर संपन्न. पाथरी शहरातील ईदगाह मैदान येथील हज हाऊस येथे 7 ऑगस्ट 2025 रोजी महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना व आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना अंतर्गत न्यू व्यंकटेश हॉस्पिटल मानवत यांच्या वतीने मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या आरोग्य शिबिरात 120 पेशंटांनी शिबिराचा लाभ घेतला. त्याचबरोबर मोफत आयुष्मान कार्ड बनवून देण्यात आले व मोबाईल आधार लिंकसुद्धा मोफत करण्यात आले होते. या शिबिरात न्यू व्यंकटेश हॉस्पिटल मानवतचे डॉक्टर माधुरी काळे मॅडम व डॉक्टर तौसिफ कामरान पाथरी व त्यांच्या टीमचे मोलाचे योगदान राहिले. यावेळी न्यू व्यंकटेश हॉस्पिटल मानवतच्या डॉक्टर माधुरी मॅडम व डॉक्टर तौसिफ कामरान पाथरी यांची मुलाखत पाहू. आज आमच्यासोबत न्यू व्यंकटेश हॉस्पिटल मानवत मॅडम आहेत. मॅडम, आपल्या वतीने आज पाथरी शहराच्या हज हाऊस येथे एक आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या आरोग्य शिबिरामध्ये किती जणांचं पेशंट आले होते? आपण किती जणांचं चेकअप केलं होतं?
आज आपण महात्मा फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत न्यू व्यंकटेश हॉस्पिटलतर्फे हज हाऊस येथे एक कॅम्प आयोजित, मोफत आरोग्य तपासणीचा एक कॅम्प आयोजित केला होता. त्याच्यामध्ये जवळपास 120 रुग्णांची तपासणी झाली आहे. त्याच्यामध्ये लहान मुलांची संख्या 100च्या वरती आहे. आणि या योजनेअंतर्गत आयुष्मान कार्ड वितरित करण्यात आले आहे आणि पेशंटना मोफत औषधेही वाटप करण्यात आले आहे.
आयुष्मान कार्ड वगैरे आपण तयार केलं. सर, जैसे कि आज हज हाउस के अंदर तो आयुष्मान कार्ड वगैरह जो है तो मुफ्त में और मोबाइल नंबर है तो आधार लिंक को है तो मुफ्त में किया जा रहा था, लेकिन इसके बावजूद भी अगर कुछ लोग रहे वाले होंगे तो उसके लिए आपके पास कोई ऐसी सुविधा है कि आपके न्यू वेंकटेश हॉस्पिटल मानवत के अंदर?
जिसके अगर आधार कार्ड KYC link बाकी है, आयुष्मान कार्ड बनाना बाकी है, तो न्यू वेंकटेश हॉस्पिटल मानवत में वो आ सकते हैं. वहाँ पर भी फ्री में ये कार्ड बना कर दिया जाएगा.